नमस्कार मित्रांनो, माझ्या हातात जे झाड बघत आहात ते झाड जर तुमच्या घरात असेल तर औषधाचा खजिना आहे. हे झाड आहे आपल्या ओव्याच्या पानांचं. ह्या ज्या पानांना ओव्यासारखा वास येतो म्हणून याला ओव्याच्या पानाचं झाड असं म्हणतात. हे खूप औषधी असल्यामुळे हे जे आपल्या घरामध्ये लागवड एक तरी झाड असलं पाहिजे. हे लागवड करताना फांदीपासून आपण रोप तयार करू शकतो. हे असं रोप तयार केलेलं आहे फांदीपासून. ह्या पानांची आपल्याला भजी पण करता येते आणि भाजी पण करता येते. ही ही जी पानं आहेत आपल्याला सर्दी खोकल्यावर चालणारी आहेत. नंतर न दमा ह्यावर चालतात. बरेच औषधी गुणधर्म असलेलं हे ओव्याचं झाड आहे. फांदीपासून येतं आणि हे तुम्ही पण सुद्धा कुठं फांदी मिळाली तर फांदी आणून असं रोप तयार करू शकता आणि प्रत्येकाच्या घरात हे असं एक रोप असावं अशी इच्छा आहे. हा ओव्याच्या झाडाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.